नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, CP मुंबई पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेची जी तारीख आहे ती पुन्हा एकदा पुढे ढकललेली आहे. म्हणजे आता ती 11 आणि 12 या 2 तारखेला होणार आहे. म्हणजे ड्रायव्हर आणि शिपाई पोलीस भरती होणार आहे या 2 तारखेला. तर पुन्हा एकदा तुम्हाला काही एक्स्ट्रा दिवस भेटलेले आहेत. तर काही विद्यार्थी हे आधीच 2 ते 3 वर्षापासून अभ्यास करतात आणि त्यामुळे वारंवार ही पुढे परीक्षा ढकलल्यामुळे त्यांचं थोडंसं खच्चीकरण होत आहे की अजून किती दिवस अभ्यास करायचा, कारण त्यांचा ऑलरेडी बऱ्यापैकी अभ्यास झालेला आहे असं त्यांना वाटत असलं तरीसुद्धा काही जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते तुम्ही शेवटच्या दिवसापर्यंत करणं गरजेचं आहे. जसं की चालू घडामोडी हा जो टॉपिक आहे तो तुम्हाला शेवटच्या दिवसापर्यंत करायचा आहे, कारण काही आता जे 2024ला भरती झाल्यात तर तिथे तुमच्या पेपरच्या आधी 2 दिवस जे घडलेलं आहे त्यावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला तो टॉपिक जो आहे चालू घडामोडीचा तो तुम्हाला पेपरच्या शेवटच्या दिवसापर्यंत हा टॉपिक करायचा आहे. याच्यानंतर जर तुम्हाला GK वाचून वाचून जर सारखं GK वाचून बोर होत असेल तर तुम्ही चालू घडामोडी आणि त्याचबरोबर बुद्धिमत्ता हा टॉपिक घ्या, कारण बुद्धिमत्तेला प्रॅक्टिस लागते. प्रत्येक गणित हे वेगळं असतं आणि ते प्रॅक्टिसनेच सुटतं. त्यामुळे तुम्हाला जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढं कमीत कमी वेळात तुम्ही ते गणित सोडू शकता. त्यामुळे बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस तुम्ही चालू घडामोडीबरोबर करा. आणि मराठी व्याकरणामध्ये शब्दसंग्रह जेवढे जेवढे आहेत, वाक्यप्रचार, म्हणी, त्याच्यानंतर समानार्थी विरुद्धार्थी शब्द, त्याच्यानंतर शब्दसमूहाबद्दल एक शब्द, हे जे टॉपिक आहेत मराठीमधले हे टॉपिक तुम्ही, त्याच्यानंतर लिंग आणि वचन, वर्णमाला, हे जे टॉपिक आहेत रीडिंगचे हे तुम्ही वारंवार करा, कारण यामध्ये मार्क जाता कामा नये आणि विद्यार्थ्यांचे याच टॉपिकमध्ये मराठी व्याकरणामध्ये मार्क जातात. त्याच्यानंतर मराठी व्याकरणामध्ये लेखक आणि पुस्तकांची नावं हा एक टॉपिक आहे, तो देखील याच्यावरती हमखास 1 ते 2 प्रश्न मराठी व्याकरणामध्ये विचारले जातात. तर हे जे टॉपिक आहेत हे तुम्ही शेवटच्या दिवसापर्यंत वाचू शकता, त्यामुळे बोरसुद्धा होणार आहे नाही. आणि GKची थोडीफार रिव्हिजन चालूच ठेवा, त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त याचा फायदा तुमच्या पेपरमध्ये होईल आणि जास्तीत जास्त मार्क मिळून तुम्ही मेरिटमध्ये याल. पेपरच्या आधी 2 ते 3 दिवस आधी मी पेपर कसा नेमका सॉल्व्ह करायचा, कशा सिली मिस्टेक टाळायच्या, कारण सिली मिस्टेकमुळे तुमचे 4 ते 5 मार्क जातात आणि तुम्ही भरती देखील तेवढ्याच मार्काने राहता. त्यामुळे पेपरमध्ये सिली मिस्टेक कशी टाळायची याबाबत आपण व्हिडिओ बनवणार आहोत, तो व्हिडिओ नक्की बघा. तुमच्या पेपरमध्ये तुमचे 4 ते 5 मार्क वाचतील जे चुकणारे आहेत ते, तो आपला व्हिडिओ पाहून. त्यामुळे तो व्हिडिओ पहा आणि तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे जेव्हा मी तो व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तो तुम्हाला दिसेल. आपला व्हिडिओ आवडल्यास हा नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.